नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं जिकडं तिकडं राजकीय वातावरण तापलं. हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत येथील नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं महाविकास आघाडीच्या वतीनं वसमत इथं प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या महाविकास आघाडीच्या प्रचारार्थ माजी मंत्री तथा काँग्रेस नेते अमित देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. वसमतमध्ये महाविकास आघाडीमधील शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना या तिन्ही पक्षातील उमेदवारांच्या प्रचारार्थ सभेचं आयोजन केलं असताना अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराची चर्चा ऐकायला मिळाली. तो जोरदार शिवसैनिक होता असं म्हणत माजी मंत्री दांडेगावकर काय म्हणाले पाहूया.
हे पदाचे, त्याच्यातले दोन नगराध्यक्ष पदाचे उमेदवार एक वर्षापूर्वी माझ्या प्रचाराला होते का नाही? आणि मग इतके एका रात्रीतून पक्ष बदलायचे? माने साहेबांना सांगितलं, तो सगळ्यात जोरदार शिवसैनिक म्हणत होते. काय झालं माहित नाही, रात्रीतून पळून गेला. कशामुळे हे सगळं? अरे पक्षाला इमानदार राहा, मायबाप.
हिंगोली जिल्ह्यातील माजी खासदार शिवाजीराव माने यांनी देखील दांडेगावकरांकडे पाहत दांडेगावकर साहेब काही करतात असं म्हणत कसा टोला लगावलाय पाहूया.
हे दांडेगावकर साहेब नाही, आता तुम्हाला सांगतो काही करतात. हे माग एक माझ्या नावाचं आणलं शिवाजी जाधव, आणि आता एक हे आणलाय बाबा. तुमच्या इथं तर भाऊच सगळे, कोणता राजू भाऊन, कोणता मुंदडा भाऊन, कोणता भाऊ, आणि हे भाऊ तर सग-
आपल्याकडे होतं तेव्हा लेकरू आणि दुसऱ्याकडे गेलं की कार्ट कसं झालं ते पण ऐका.
अरे ते काढता आमच्या पशी होतं का नाही? या काल पसोर रात्र पसोर रातातूनच चोरून नेलं कोणूच्या. हर माय बाबा.
महाविकास आघाडीच्या प्रचार सभेत नुकत्याच राष्ट्रवादीत गेलेल्या कन्हैया बाहेती यांची चर्चा नुसती मंचावरच नव्हे तर समोर बसलेल्या शेकडो कार्यकर्त्यांसह नागरिकांमध्ये ऐकायला मिळाली. उमेदवार नवीनच इकडून तिकडे गेला असला तरी राष्ट्रवादीचा उमेदवार कसा सक्षम आहे या नेत्यांनी केलेल्या वक्तव्यावरून दिसून आलंय. काही प्रमाणात या नेत्यांनी आरोप केले असले तरी कन्हैया हा नवीन चेहरा, शहरात असलेला दांडगा संपर्क, हाक मारेल तिथं मदत करणारा, इकडून तिकडे गेल्यानं महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या पोटात गोळा येऊ लागलाय. त्यामुळे जणू काही विरोधकांना कन्हैयाची भीतीच निर्माण झाली आहे अशा चर्चा रंगू लागल्या. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.